नमस्कार, मी सारिका आणि अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला, व्हिडिओ करण्याच्या आधी आपल्याला एक संदेश आहे. सुंदरपैकी अफर्मेशन कशा द्यायच्या हे आपल्याच परिवारातल्या एका एकी आपल्याच मैत्रिणीकडनं शिका की अफर्मेशन स्वतःसाठी पण द्याव्यात आणि दुसऱ्यासाठी पण द्याव्यात, म्हणजे युनिव्हर्स आपल्यावर भरभरून खुश होतो आणि आपल्या आयुष्यात फक्त खुशी आणि खुशीच येते, दुःखापासून आपण फार सारं लांब राहतो. तर पहिल्यांदा ऐका हा मेसेज आणि नंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आमची छोटीशी आशा परिवार हा अत्यंत सुखी आहे, त्याच्याबद्दल thank you universe. Mahalakshmi आमच्या संपूर्ण छोटीशी आशा, सारिका लाईफस्टाईल आणि एस एस ज्योतिष कट्टा या तिन्ही चॅनलवर अतिशय प्रसन्न आहे, त्यासाठी thank you universe. Mahalakshmi आपल्या सगळ्यांवर पैसे, सुख, शांती, समृद्धी, आनंद आणि आरोग्य हे भरभरून देत आहे, त्यासाठी thank you universe. Mahalakshmi साक्षात विष्णू आणि महालक्ष्मी साक्षात आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भरून राहिलेले आहेत आणि आपल्यावर ते संपूर्ण सोनं, नाणं, चांदी, आरोग्य, सुख, शांती आणि गोड हसू याचा पाऊस पडत आहे, त्याच्याबद्दल thank you universe. साक्षात गजलक्ष्मी आपल्याला प्राप्त झाली आहे, त्याच्याबद्दल thank you universe. साक्षात महालक्ष्मी आणि विष्णू हे जोडीने युनिव्हर्सकडून आपल्याकडे बघत आहेत आणि आपल्या संपूर्ण तिन्ही परिवारांवर ते अतिशय आनंदित आहेत. त्यांना हा आनंद होत आहे की हा संपूर्ण परिवार एकमेकांवर खूप छान प्रेम करत आहे, एकमेकांची काळजी करत आहे आणि एकमेकांना जीव लावत आहेत आणि त्याच्यामुळेच महालक्ष्मी आणि विष्णू खूप खुश झालेले आहेत आणि त्यांना असंच वाटतं आहे की हा संपूर्ण छोटीशी अशा परिवार हा खूप आनंदी राहिलेला आहे आणि त्यामुळे ते खूप त्यांना छान वाटतंय की संपूर्ण जगामध्ये इतकी भांडणं आणि वादविवाद चालू असताना आपला परिवार मात्र हा एकमेकांना जोडून आहे आणि दिवसेंदिवस तो मोठा होत आहे. एकमेकांना सांभाळत सांभाळत आपला प्रवास खूप चांगल्या दिशेने अतिशय सोनेरी वाटेने चाललेला आहे. त्यामुळे देवही आपल्यावर खुश आहेत, अख्खं युनिवर्स आपल्यावर खुश आहे आणि thank you universe आमच्यावर या सर्वांची खूप भरभरून तो आशीर्वाद दिलेले आहेत आणि आमचा संपूर्ण परिवार हा अतिशय हसत राहिलेला आहे. त्यासाठी thank you universe. आमची सर्वात लाडकी छोटीशी आशाची सारिकाताई खूप सुखी आहे, आनंदी आहे आणि महालक्ष्मीचं रूपच ती आहे आणि तिच्या डोळ्यातून, तिच्या संपूर्ण बॉडी लँग्वेजमधनं आमच्याकडे संपूर्ण महालक्ष्मीचं प्रेम येत आहे. त्यासाठी thank you universe, thank you ब्रह्मांड, की तू आमच्यावर भरभरून सोनं, नाणं, संपत्ती, धनसंपत्ती, आरोग्य संपत्ती आणि विचारांची संपत्ती आमच्याकडे भरभरून दाही दिशेकडून येत आहे आणि आमचा संपूर्ण परिवार अतिशय आनंदी आहे. त्यासाठी खूप सारं thank you universe.
तर ऐकलं अफर्मेशन कशा द्यायच्या असतात की जी लोक, आता ही कोण आहे काय आहे सगळ्यांनी ओळखलं असेल, तिला thank you बोला सगळ्यांनी. तर जी लोक आपण आणि आपल्या सर्वांची खुशी बघतात किंवा लोकांसाठी जे अफर्मेशन देतात त्यांना खूप लवकर सोन्याचे दिवस येतात, खूप लवकर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, ते हेल्दी राहतात, सर्व काही जे ते आपल्यासाठी मागतात ते आपल्या आधी त्यांना मिळतं आणि मग आपल्याला मिळतं. म्हणजे परोपकार करणं किंवा परक्यांसाठी काही मागणं ही फार मोठी पुण्याची गोष्ट आहे आणि त्यावेळी ते युनिव्हर्स अशा माणसाला भरभरून देतं जे लोकांसाठी मागत असतं. त्याची ही प्रचिती आहे आपल्या छोट्याशा आशाच्या परिवारातली ही आपली मैत्रीण. तर चला, आज मी काही खूप मोठे तुम्हाला उपाय वगैरे घेऊन आले नाही, कारण माझं म्हणणं असतं एकाच उप एकच उपाय असावा आणि तो धमाकेदार असावा. दिवसभर काय करत बसणार आहे आपण तेच तेच उपाय. तर उपाय सांगितलेलेच आहेत अक्षय तृतीयेचे, पण सगळ्यात महत्त्वाचं सांगते, दिवाळीची मोठी पोटली, आपली दिवाळीची मोठी पोटली, दिवाळीची लहान पोटली कुणी घेतली असेल त्या सगळ्यांनी आज अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता देवासमोर ठेवायची आहे. मी मणिरेकी त्या प्रत्येक लिस्ट काढलेली आहे, त्या सगळ्या पोटलींवर परत एकदा मणिरेकी देणार आहे. नियम पाळायची गरज नाही, तिन्हीसांची वेळ आहे. माता लक्ष्मी विष्णू स्वतः असणार आहेत अस्तित्वात. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळं बरोबर सात वाजता सगळ्यांच्या पोटलीला रेकी दिली जाईल. फक्त आपण आपल्या पोटल्या उदबत्ती ओवाळून, धूपबत्ती ओवाळून देवापाशी व्यवस्थित ताटली त्याच्यात ठेवायच्या आहे. बाकी ओपन वगैरे करून ठेवू नका, आहे तशाच ठेवा. माझी रेकी होईल सात वाजता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा झोपताना तुम्ही तुमच्या जागेवर परत ती पोटली ठेवू शकता. त्याचबरोबर कालपासून ज्यांनी अक्षय तृतीयाची रेकी हवी या गोष्टीसाठी किंवा या वस्तूंसाठी ज्यांनी ज्यांनी पैसे पे केलेले आहेत, मी तुमच्या स्क्रीनशॉटपर्यंत पोचली नसले तरी गुगल पे फोनपेवरनं मी यादी काढलेली आहे. त्यामुळं आज आज संध्याकाळपर्यंत जे पैसे पे करतील किंवा ज्यांच्या काही ऑर्डरी असतील त्या सगळ्यांनी रेकीचे नियम पाळायचे आहेत. तर तुमच्या जेवढं बुकिंग झालेलं आहे त्या सगळ्यांना अक्षय तृतीयेची रेकी ही जरूर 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 मिळणार आहे. ज्यांची नावं तुम्ही दिली असतील त्यांनी अगर अखंड संपूर्ण परिवारानं रेकीचे नियम पाळा, कारण रेकी ही आजची पॉवरफुल असणार आहे. रेकी तशी तर मला दुपारची द्यायची होती, पण दुपारी सगळेजण घरी नसणार आहेत आणि मग वेगळ्या पद्धतीनं रेकी देणं हे मलाच आवडत नाही, कारण मला तीच पद्धत सगळ्यात जास्त आवडती माझी, की तुम्ही झोपलायत आणि मी शांततेनं रेकी देत असते, हे मला सगळ्यात जास्त आवडतं. त्यामुळं सगळ्यांनी रेकीचे नियम पाळायचे. उगाच मेसेज करत बसू नका की ताई आम्हाला मेसेज आला नाही काय करू, त्याऐवजी मी दुसरे चार कामं करू शकेल. तर अगदी हात जोडून विनंती सगळ्यांना की ज्यांनी ज्यांनी काय काय काल परवा दोन दिवसात अक्षय तृतीयेच्या रेकीसाठी बुकिंग केलेलं आहे त्या सगळ्यांनी रेकीचे नियम पाळा. कोणीही यात नवीन नाही किंवा रेकीचे नियम माहीत नाही असं कोणी नाहीये. असेल तर व्हॉट्सअपवर संपर्क साधा, वरती दिलेल्या. तर चला, वेळ बदलणे, आपली वेळ बदलणे यासाठी आता आपण कुठंच कमी पडत नाहीये. तर क्रिस्टलचं हे स्टँडिंगचं वॉच आपण घेऊन आलेलो आहोत, कारण वेळ ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जशा वेळेकडं रोमन लिपीमध्ये हे अंक आहेत, जशा वेळेकडं आपण बघू तशीच परिस्थिती आपली होत जाते. त्यामुळं आता आपल्याकडं स्टँडवर हे आलेले आहे, मागून ह्याला सेल आहे आणि हे स्टँड काढायचं असं आहे आणि पुन्हा याच बॅटरी जिथं त्याची आहे तिथून पुन्हा असं ते व्यवस्थित आत घालायचं आहे. स्टँडवर असं आपल्याला टेबलावर असं ठेवायचं आहे. नंतर विविध प्रकार ह्याच्यात येतील, पण हे दोन प्रकार तर आता आपल्याकडे आलेले आहेत. कुणाला हवं असेल तर बुकिंग करा, किंमत विचारा आणि बुकिंग करून टाका. तर ही होती आजची सगळ्यात मोठी वेगळी वस्तू तुम्हाला की क्रिस्टलची वॉच. त्याचप्रमाणे मनी आणि लक चार गोष्टींवर चालणार आहे. तुमचं लक पण व्यवस्थित होणार आहे, तुम्हाला मनी प्रॉब्लेम पण तुमचे सॉल्व्ह होणार आहे, त्याचप्रमाणे प्रोटेक्शन पण करणार आहे, हिलिंग पण करणार आहे. असं नवीन मीठ आपण आता तयार केलेलं आहे. मी आजच्या दिवसासाठी ठेवलं होतं, कारण आज मीठ खरेदी करावं हे आपल्याला आपल्या पूर्वजांपासून सगळेजण सांगत असतात. पण मनी मॅग्नेट, ल लक मॅग्नेट, पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जीला गो करणारं हे मीठ असं या प्रकारे आता वेगळ्या प्रकारे तयार केलेलं आहे, दिसतंय तुम्हाला. आणि आता मी छोट्या पाऊचमध्ये तयार केले का तर सगळ्यांना घेता यावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आपल्या मिठावर जरी मनी रेकी, लक रेकी, प्रोटेक्शन रेकी हवी असेल तर आज मीठ जरूर खरेदी करा. मी थोड्या वेळानं व्हॉट्सअपला तुम्हाला याच्या किमती वगैरे सगळं सांगेल. नवीन प्रोडक्ट्स आहे, अक्षय तृतीया दिवशी मीठ खरेदी करावं, पण त्या मिठामध्ये पण जादू असावी असं मीठ खरेदी करावं, नक्कीच दिवस पालटल्याशिवाय राहणार नाहीत. पायराईड, पायराईडचा ट्री लक्ष द्या, किमती मी तुम्हाला त्याच्यावर सांगते, कुठल्याही किमती हे करू नका. कोणी कोणी किचनच्या किमती पायराईड ट्रीला पे करते, तसं होऊ शकत नाही. जी किंमत आहे तीच तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर पायराईडचा ट्री हा एवढा सुंदर ट्री जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याकडं पैसा आणि लक्ष्मी आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही आणि वरून त्याला नजर सुद्धा लागणार नाही. फार दिवसानं ठेवली आहे ती बॉटलवर ऑफर, ज्याला कुणाला माहीत नाहीये त्यांना सांगते बॉटलवर आजच्या दिवस ऑफर आहे, तर ऑफरमध्ये बॉटल खरेदी करा. बॉटलमध्ये येतात इथं तेरा क्रिस्टल, इथं येतो माझा फोटो, इकडे येते आपली छोटीशी आशा आणि इथं येतात चार एंजल नंबर जे तुमच्या जीवनाचा कायापालट करून टाकतात. त्याचप्रमाणे रोज यातलं वॉटर पिल्यानं सेवन चक्रा सुद्धा जागृत राहतात आणि तब्येत सुधारते, प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तर बॉटलवर आज ऑफर आहे. पायराईडची रिंग नाही काही घ्यायला जमलं तर पायराईडची रिंग, पायराईड सुद्धा आपल्या क्रिस्टल जगतातलं सोनंच आहे. आता सोन्याकडे धाव घ्यायची वेळ संपली, त्यामुळे क्रिस्टलकडेच धाव घ्या. तर ही अंगठी सुद्धा आजच्या दिवसात तुम्ही खरेदी करू शकता. झिबू कॉईन, झिबू कॉईन पाचशे वीसचा राजा माझा आज तुम्ही खरेदी करू शकता. दिवस पालटण्याची ताकद त्यामध्ये आहे. फिरोजा ब्रेसलेटवर पण आज ऑफर आहे, ऑफर प्राइसमध्ये फिरो-, फिरोजा ब्रेसलेट घेऊ शकता. शनी ब्रेसलेटवर सुद्धा ऑफर आहे आज, तेही तुम्ही घेऊ शकता. व्यसनमुक्ती क्रिस्टल पहिल्यांदाच आज ऑफर ठेवत आहे मी ह्याच्यावर सुद्धा, थोडीशीच आहे पण ऑफर आहे, त्यामुळे व्यसनमुक्ती क्रिस्टल भरभरून बुकिंग करून टाका. अक्षय तृतीयेच्या दिवशी अजून काय पाहिजे, माता लक्ष्मीला करन्सी आकर्षित करून घेण्यासाठी करन्सी फ्रेम ही आपल्या घरी असलीच पाहिजे. क-, पायराईडला कळलं पाहिजे आकर्षित काय करून घ्यायचंय, म्हणून मी इथं करन्सी दिलेली आहे. अतिशय उत्तम, अतिशय पॉवरफुल ही फ्रेम आहे की तुमच्याकडं मनी अट्रॅक्ट होतील. मागं लावायला ह्याला स्टँड आहे, तुम्ही ऑफिसमध्ये लावू शकता, घराच्या शोकेसमध्ये लावू शकता, कुठंही लावू शकता आणि तुम्हाला ह्याचा बेनिफिट हा मिळणारच आहे. घरातल्या नावावर, फॅक्टरीच्या नावावर, ज्याच्यावर हवी त्याच्यावर तुम्हाला ह्याच्यावर रेकी करून मिळणार आहे. असे अनेक अनेक प्रोडक्ट्स आहेत, विचारत चला. मागचे स्टेटस बघ असतील किंवा आज पण मी टाकले असतील नवीन ते. दुसरी गोष्ट, ही साडी कोणाकोणाला आवडली बघा, सुंदर अशी साडी, ब्लाऊज दुसरा आहे माझा. या प्रकारच्या साड्या आता आपल्याकडे आलेल्या आहे. तर कलर भरपूर आहेत. साडीसाठी जरी कुणाला विचारायचं असेल तरी करू शकता. बारा ट्रीचा आपला हा कोम्बो सोडू नका. सगळ्या गोष्टीवर मात करणारा हा कोम्बो आपल्याला आपल्या घरी असलाच पाहिजे, त्यामुळं हाही काही सोडू नका. त्याचबरोबर वेगळे वेगळे किट आपण बनवलेले आहेत, पाचशे वीसचे, अमेथिसचे, परत हा ट्रिपल प्रोटेक्शनचे, अजून पिंक पण येतील लवकरच. तर असे भरपूर सारे किट अगदी माफक दरामध्ये आहेत. सर्व अंगठ्यांवर आज सुद्धा सेल चालू आहे. तर सगळ्यांनी अक्षय तृतीयानिमित्त खरेदी काय करावी हा विषय सगळीकडे चालला आहे. तर त्यामध्ये अगदी महत्त्वाचं आहे हे आपलं मीठ. तर जरूर खरेदी करा करा आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा क्रिस्टल जी आजची रेकी मिळेल तुम्हाला ती रेकी ही पॉवरफुल रेकी असेल, कारण मला बारा वाजता माझ्या गुरूंची रेकी आहे आणि त्यानंतर मी लगेच रेकी तुम्हाला देणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आज तुमच्याशी बोलायच्या होत्या. जे जे बुकिंग काल माझ्याकडनं काही राहिलं असेल तरी सुद्धा मी आता दिवसभर बघत आहे बुकिंग काय आहे ते. पण या सगळ्या ऑफर, या सगळ्या गोष्टी जाऊ देऊ नका. सेलेनाईट प्लेटवर स्वामी समर्थांचा फोटो, सेलेनाईटवर किचनवर स्वामी समर्थांचा फोटो, किचन साईबाबांचं पायराईडच्या पायराईडवर बाबा आणि पायराईडवर समर्थ, असे दोन्ही किट आपल्याकडे, किचन आपल्याकडे लवकरच अवेलेबल होत आहेत. पण त्याची बुकिंग आधी आहे, त्यामुळे किमती विचारा आणि बुकिंग करून टाका. त्याचप्रमाणे घड्याळ, घड्याळाला सुद्धा किमती विचारा आणि बुकिंग करून टाका. अतिशय वेळ पालटणारं घड्याळ म्हणजे वेळ पालट पालटणारे कोण, आपली आपले कष्ट, आपले कर्म आणि दिसणारी ती वेळ. त्यामुळं घड्याळ सुद्धा क्रिस्टलचं घरात असणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. रोमन लिपीमधलं ते घड्याळ आहे आणि वर तुम्हाला जसा तो क्रिस्टल निघाला त्या आकारामध्येच आहे. विविध आकारामध्ये ती घड्याळ, जसा क्रिस्टल आहे तसा त्याचा आकार, त्याला फार हे करत बसलेलं नाहीये. तुम्ही इथनं जर बघितलं तर हा दगड जसाच्या तसा आहे, फक्त एक दिखा दिसायला छान दिसावं म्हणून त्याला गोल्डन बॉर्डर दिलेली आहे, नाहीतर प्युअर इथं फक्त आणि फक्त क्रिस्टल आहे. तर अशा विविध वस्तू, त्याचप्रमाणे ब्युटी प्रोडक्ट, साड्या, जे काही आजची खरेदी तुम्हाला करायची असेल आपल्याकडून तर जरूर करा. परत एकदा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा आणि वैशूला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, जिने आपल्या अख्ख्या परिवाराचा विचार केला आणि सगळ्यांना एवढ्या सकाळी सकाळी सुंदर मेसेज पाठवला, त्यासाठी वैशू खूप खूप धन्यवाद. सर्वांनी वैशूचे धन्यवाद माना, कारण लक सगळ्यांसाठी आणि तिच्यासाठी पण सगळ्यांनी मागा. आज एक जर अख्ख्या परिवारासाठी मागू शकते तर तिच्या एकासाठी अख्खा परिवार नाही का मागू शकत, तर तिच्याही आयुष्यातली प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावीत यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा. सगळ्यांसाठी सगळ्यांनी प्रार्थना करा. छोटीशी आशा आहे ज्योतिष कट्टा आणि आपली सारिका लाईफस्टाईल मधल्या अख्ख्या परिवारासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा. आज युनिव्हर्समध्ये खूप पॉवर आहे, खूप पॉवर आहे. तुम्ही जे स्वतःसाठी मागाल ते तर पूर्ण होईलच, पण तुम्ही दुसऱ्यासाठी मागाल ते अजून पूर्ण होईल. आणि मी तर चोवीस तास फक्त आपल्या परिवारासाठीच देवाला मागत असते, कारण परिवार आहे तर मी आहे, तुम्ही आहात तर मी आहे. हां, मी थोडीशी चिडते कधी कधी कुणावर तरी, पण तो माझा स्वभाव आहे, नाही बदलता येते मला. मी प्रयत्न करत असते नाही चिडायचं, पण कधीतरी चिडत असते. त्यासाठी पण मला खूप खूप सॉरी की जेवढं मला शांततेनं काम करता येतं तेवढं मी करत असते, पण कधीतरी सटकत असते, त्यासाठी आपल्या ताईला समजावून घ्या. तर चला या पॉवरफुल रेकी बरं क्रिस्टल मध्ये बरेच सारे प्रश्न येत आहेत वे वेगळे वेगळे, ताई हे ब्रेसलेट असतं का, ताई हे ब्रेसलेट नसतं का. तर मला ह्याच्यावर काहीच कमेंट्स करायच्या नाही आहेत की ज्याला डोकंच नाही आहे. जर तुम्ही एखाद्या वाघाच्या कळपामध्ये एखाद्या जर शेळीला वाघाचं कातडं पांघरून तुम्ही जर त्याच्यात हे करत राहिलात तर ते किती दिवस लपणार आहे? ते मे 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 बाहेर येणारच आहे ना तिचं कधीतरी. आणि मी मी करणाऱ्यांची गोष्ट तुम्हाला मी सांगितलेली आहे की काय असतं ते, की शेवटी त्या मे मेचं तुंतुणं कसं वाजतं आणि तू तू कसं होतं त्याचं ते. त्यामुळं तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे हे एवढा मी माझ्यापाशी एकही उपाय, एकही क्रिस्टल, एकही गोष्ट ही तुम्हाला अभ्यास केल्याशिवाय मिळेल. मी फक्त माझं बोलू शकते, मी दुसऱ्यांचं बोलू शकत नाही. मी फक्त माझं सांगणार की माझ्याकडं जर आज पंच्याहत्तर, आजचा शहात्तर आणि अजून दोन तीन माझ्या परीक्षा शिल्लक आहेत, एवढे सगळे प्रकारचे मी मोटॅलिटी शिकलेली आहे आणि नंतर त्या तुमच्या पुढं आणून ठेवलेल्या आहेत. त्यामुळं माझा प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक क्रिस्टल, प्रत्येक वस्तू ही अभ्यासपूर्वक असते. त्यामुळं मी फक्त आणि फक्त माझं कौतुक करू शकते, दुसऱ्यांच्याबद्दल मी सांगू शकत नाही. मी फक्त एवढं सांगू शकते की क्रिस्टलला रेकी महत्त्वाची आहे, त्यामुळं रेकी ऊर्जामुळेच क्रिस्टल काम करतो. क्रिस्टलला अफर्मेशन महत्त्वाचे आहे तेव्हाच तो काम करतो. क्रिस्टलमध्ये अनेक प्रकार आहेत, अगदी स-, स्वस्तापासनं ते अतिशय महागापर्यंत सुद्धा त्यामध्ये आहे. तुम्ही जेवढा ओरिजिनल क्रिस्टल वापराल तेवढ्या ओरिजिनल रेकी घ्याल, ग्रँड मास्टरकडनं रेकी घ्याल, तेवढी तेवढी तुम्हाला त्याच्या अगदी मस्तपैकी सगळ्या मिळत जातील. चौ चार न चौथा आता माझा हा आहे रेकी मास्टरचा, चार डिग्रीच्या चार डिग्री ग्रँड मास्टर होत आहे मी एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये. त्यानंतर अजून एक पाचवी माझी परीक्षा आहे आणि त्यानंतर मला क्लासेस घ्यायची परवानगी आहे विथ सर्टिफिकेट सरकारतर्फे. त्यामुळं अजून एक वर्ष माझं अजून शिक्षणातच चाललेलं आहे. पण फोर डिग्रीची रेकी म्हणजे ही काही साधी सुधी रेकी नाही आहे, यासाठी खूप कष्ट घ्यावे लागलेले आहेत, खूप पावर माझ्यामध्ये मला घ्यावी लागली आहे, त्यावेळी मी तुम्हाला देत आहे. तर चला, साड्या बघायच्या असतील तर रंग विचारा, काय विचारा, नाही तर दोन तीन दिवसांना या साड्यांचा लाईव्ह आहे, त्यावेळी त्यामध्ये जरूर भाग घ्या. अतिशय सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत परत एकदा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.